तुरची ग्रामपंचायतीचे सरपंच विकासदादा डावरे यांनी अर्धनग्न होत पाणी प्रश्नी प्रशासनावर रोष व्यक्त केला. प्यायला देखील पाणी नसल्याची खंत त्यांनी यावेळी व्यक्त केली.
लाज वाटत्या लोकांचा पाण्यासाठी फोन उचलाय, लाज वाटत्या लाज. ह्या गावचा सरपंच असून बाहेर संडासला जातोय का तर बाथरूम मध्ये वतायला पाणी नाही. हागणदारी मुक्त गाव, स्वच्छ भारत अभियान कुठे ठेवायचंय? ते काय पेटवायचंय का असलं अभियान? जानेवारी महिन्यापासून लोकांनी पाण्याची मागणी आहे इकडं, येरळेला पाणी सोडा म्हणून. जानेवारीत पत्र दिलत, जानेवारी गेला, फेब्रुवारी गेला, मार्च गेला, एप्रिल गेला, मे चालला. 4 दिवसात पाणी येरळा नदीला म्हणून सांगतात. एक दिवस आड लोकांनी पाणी सोडतोय, ते पण 5 आणि 10 मिनिटं. लोकांचा पाण्यासाठी फोन आला तर फोन उचलाय सुद्धा लाज वाटते. आज तर स्वयंपाकाला सुद्धा पाणी नाही, आज सण आहे. किती वेळा प्रशासनाला सांगायचं, किती वेळा त्यांना फोन करायचा? इकडं 10 किलोमीटर वर कॅनॉल रस्त्यावर पाणी आहे, खाली इकडं पाणी आहे. पाणी नाही फक्त येरळा काठावरच्या गावांनाच. राजापूरला पाणी नाही, ढवळीला नाही, तुरचीला नाही, निमणीला नाही, बेंद्रीला नाही, शिरगाव कवठेला पाणी नाही अजिबात. काय केलं येरळा काठच्या गावांनी? लोकसभेचं मतदान झालं, आता आता आमची गरज नाही तुम्हाला, असंच आम्ही समजलं पाहिजे. किती वेळा मागायचं त्यांना, किती वेळा विनंती करायची?
गेले अनेक दिवस येरळा नदीकाठच्या लोकांनी अनेक वेळा मागणी करून देखील येरळा नदीत पाणी सोडण्याची भूमिका प्रशासन घेत नाही. सध्या नदीकाठच्या लोकांना प्यायला देखील पाणी नाही, इतकी विदारक परिस्थिती सध्या राजापूर, तुरची, ढवळी, निमणी, बेंद्री आणि इतर येरळाकाठच्या गावांची आहे. प्रशासनाने लवकरात लवकर या परिस्थितीचा गांभीर्याने विचार करून पाणी सोडावे अशी मागणी लोक करत आहेत.